कॅशेट बंद करा बंद करा आणि कुस्तीतला जादू खाड्यावरती आला केसरी किताबाचा मानकरी कोण होणार मैदानामध्ये आला विजय चौधरी विश्व विजेता रोहित पटेलचा शिष्य आहे कोण सांगणार हो हो साहेब ही काढा ना बाजूला आजची कुस्ती दिसायची बंद झाली हे सगळे बाजूला घ्या जे तुमची लोक आहेत त्यांना तेवढं थांबवा त्यांना बसलेल्या दिसत नाही त्या बाजूला घ्या फोटो काढणारे सगळे बाजूला घ्या ना विजय चौधरी आलेल्या रुक्सच्या रशियन विजेत असणारा पैलवा मैदानात आले हो बघा गाजरासारखी तब्येत आहे सोन्याचं पाणी माकल्यासारखी तब्येत आहे जबरदस्त नाव असणारा पैलवान आहे उजबे के स्थानचा किताबासाठी स्थान। के कुस्ती लागणार बघणाऱ्याच्या डोळ्याच पारणा फिटणार आणि समोर कुस्ती लागलेलं सोनाली म्हणले कोल्हापूरला सराव करते मराठी केसरी आहे पण जोडीदार मारता पूजोला सुंदर खेमी डावाची पकड घेतलेली आहे दसऱ्यां भरून पाठीव जाण्याचा प्रयत्न आहे काय लढण्याची आईट आहे बघा डाव आणि प्रतिडाव हो तेच तेच सांगणं बरं नाही जरा ही बाजूला घ्या ना पुढची फुडची बाजूला घ्या करा आणि ह्या चालू कुस्तीनंतर तिवल महाराष्ट्र केसरी पैलवा विजय चौधरी रे वा च... सुंदर पट काढला डोक्यावरती घेतली आणि निकाल टाकण्याचा प्रयत्न त्या धावाचं नाव आहे स्वारी स्वारी आहे ऐका जरा ऐका ऐका स्वारी घातली तर आतडी कोथळा तोंडातन बाहेर येतो जरा जरा ही बाजूला घ्या स्वारी डावाची पकड घेतली चिट्ट्या घालण्याचा हा फंडवा होतो कीर्तनाचा फळ फड फ्याचा फड आणि चालू असलेला हा कुस्तीचा फडा याला टाळी चालते आणि गिरीश भाऊ माझे साहेब अलीकडे एक नवीन पण निघाला आमच्या इकडची माणसं भरवतात गौतमी पाटलाचा फड आवाज जबरदस्त स्वारी घातले मानाचा खस काढला हो साहेब हे घ्या ना बाजूला थोड कार्य करा पुढची कुस्ती दिसली पाहिजे जरा जरा बाजूला घ्या इधर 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 विजय चौधरी आपण आकडे वरती चला डिवायस आहे आम्ही त्यांना भाव म्हणतो कुस्तीतला जादूगार आहे दोन हजार चौदा पंधरा आणि सोळा तिने अधिवेशन गाजवले रोहित पटेल त्याचे गुरु सावली सारखे शिष्याच्या पाठीवरती होते अशी कुस्ती असं अधिवेशन विजय चौधरीनं गाजवलं आणि या जालन्या जिल्ह्याला पथकाचा मानकरी बनला जळगाव जिल्ह्याला पदक मिळवून दिलं यानंतर कुस्ती लागणार आहे विजय चौधरी ताबडतोब आपण आखाड्यावरती चला साखळी कशी असते बघा गुरुचा शिष्य असतो शिष्याचा गुरु होतो पुन्हा शिष्य होतो परमिंदर धुमछे तीन डाव मातीतला हिंद केसरी झाले त्याने रोहित पटेलला तयार केला रोहित आले ता विजय चौधरीला तयार केला असा हा कुस्तीचा इतिहास आहे मंडळी पहिला जन्मभूमी जरी असला तर कर्मभूमी महाराष्ट्र आहे मुख्यमंत्री साहेब त्या डावाच नाव स्वारीडाव होत घोड्यावरची जसा माणूस स्वार व्हावा तसा ते स्वार झाले होते त्या डावाचं नाव स्वारी आहे कुस्ती मध्ये एक हजार दोनशे डाव एक हजार दोनशे तोडे असा दोन हजार डावाचा खेळ कुस्ती आहे स्वारीतन बसली मुळी डावाची पकड घेण्याचा प्रयत्न होता तोही बसलेला आहे आणि पुन्हा हाताचा खोटला मानव ठेवण्याचा प्रयत्न आहे म्हणून मग सांगितलं यांच्याही देशामध्ये मातीत कुस्ती नाही बॅट वरती कुस्तीचा सराव असतो पण आपल्याकडं पुन्हा स्वारी अरे बाप रे बाप काय स्वारी भरली मानाचा खस काढला मानावरती हात चढवण्याचं चा काम चालू आहे आणि खरे अर्थाना एका सामान्य कुटुंबातून आलेली सोनाली म्हणले ओ श्रमलेल्या बाप्पासाठी साठी लेख नारळाचं पाने लढणाऱ्या लेकीसाठी बाप बुलंद काने बरोबर त्या मुलीच्या आई वडिलांना धन्यवाद या तेवढे कमी तीन चार पाच हजार किलोमीटर वर ना मला कुस्तीपटू आलेला लक्षात ठेवा रशियातून भारतात आले आणि भारतात जळगाव जिल्ह्यामध्ये जामनेर मध्ये दाखल झाली परवास चारशे किलोचा नव्हे चारशे किलोमीटरचा नव्हे रशियातून भारतात आलेले सदा सजीव हार कशी मान तिने देशाचा झेंडा आणलेला मान आणि सन्मान असतो अरे तावा बाप रे पुन्हा ताबा घेतलेला आहे पुन्हा एकेरी पट काढलेला आहे दशरंग भरण्याचा प्रयत्न टाळी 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 करा टाळी करा हरवलेल्या नात्या गोत्यात तीने हरवलेल्या नात्या गोत्यात ती पोरत शहाने नाती सांभाळणाऱ्या लेकीसाठी बाप पाठी वाडे या आई वडिलांना धन्यवाद तेवढे बरोबर आहे सर जो जागता येत धन्य माता पिता तयाची कन्या पुत्र होते का तयाच वाटते अरे वा टाळ्या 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 करा शिट्ट्या मारू नका खरं माझी विनंती तुम्हाला कुस्तीचा फड आहे तमाशाचा फड आहे वारकरी संप्रदायाचा फड आहे आणि उसाचा बी फड आहे फडा शांत असते कुस्तीचा फडा टाळी चालते चेतपट कुस्ती के चार मिनिट शेष आ, बोलो सर चार मिनिट बाकी बाकीपट कुस्तीसाठी निकाली कुस्तीसाठी पैलवार कुस्ती करा धन्यवाद चालू कुस्ती सांभाळल्यानंतर कोच आ, बोलो पैलवानजी विजय चौधरी कोच हा सुखोरोप जॉन फोर मिनिट लेफ्ट्स रशिया विजेते असताना पैलवान आहे आकड्यावरती आल्यानंतर बघा महाराष्ट्र विरुद्ध रशिया विजय चौधरी विरुद्ध नाव आहे सोन्याच पाणी माखल्यासारखी तब्येत आहे आकड्यावरती आल्यानंतर बघा सकाळीच त्याचा आगमन झालेला जार्जियाच्या बापू हा बोला बोला आणि त्याच्या बरोबर लढणारा या भारताचा स्टॉर्क जड विश्वविजेते स्पर्धेमध्ये भारत देशाला सुवर्ण पदक मिळवून दिलं असा रत्ता ट्रिपल खानी रक्त कचरे चौधरी घडवलेले रक्त म्हणजे विजय चौधरी आहे अहो त्याचे गुरु समोर उभा आहे कुस्तीतला जादूगार आहे सासठ माझ वय आहे शंभर कुस्त्या दहा वर्षामध्ये रोहित पटेलने केलेलं आहे आणि महाराष्ट्र गाजवलेला आहे आणि विजय चौधरीचे ते गुरु आहे विजय चौधरी त्याचे शिष्य आहे आणि तिबल महाराष्ट्र केसरी रोहित पटेलने केला मुळी पत्रकार मित्र मुळी बांधलेल्या जबरदस्त मुळी डावाचे पक्कड घेतलेल्या काय मैदान चाललंय मुंगी याला वाट नाही आत आलेला बाहेर गेलेला नाही जात येत नाही खरच सन्माननीय बोलो चितपट कुस्ती के दो मिनिट शेष हा धन्यवाद चितपट कुस्ती ती दोन मिनिट संपलेले पुन्हा कुस्ती समोर समोर आलेल्या वा, काय कुस्ती आहे बच गया, लेकिन पकडा गया. टाळ्या करा टाळ्या करा नुसतं बघून जाऊ नका अरे बाप रे तिसऱ्यांदा स्वारी भरली पैलवानाची स्वारी पैलवानला सोसल तुम्हा आम्हाला आता स्वारी डाव सोसायचा नाही अशी ती स्वारी आहे गावाचं नाव स्वारी आहे चा, स्वारी भरायची मानाचा खस काढायचा मानावरती हात चढवायचा एका बाजून पाय घालायचा आणि कुस्ती चितपट होते आपल्या सारख्याला स्वारी जर घातले तर दिवसात चांदे दिसते सोपं ना खराय खरंय एर्या गमा काम नव्हे जातीवंत पैलवाड होऊ लागत बरोबर रक्ताच पाणी करावं लागतं या लाल मातीला खमाचा अभिषेक घालवा लागतो तेव्हा पैलवान होता पैलवान म्हणजे काय चल चल त्या रक्ताला उकळी फोडणारा ऐन तरुण साधू प्रमाण राहून या लाल मातीला खमाचा अभिषेक घालणाऱ्या त्या शिरांना वीरांना पैलवान म्हणतात पैलवान म्हणजे पहिला वा ज्याला सगळे कळतो तो, तो पैलवान स्वतःच्या शरीरातला या मातीमध्ये घाम गाळावा लागतो गामाना माती भिजावी भी लागते भिजलेल्या मातीचा सुगंध चौक पसरावा लागतो तेव्हा कुठंतरी श्री गणेश होतो साहेब जो पहिलवान पहिला अंक प्राप्त करेगा आ, वो विजयी होगा धन्यवाद पहिला गुण गिल तो पहिलवान विजयी सोनाली मंडलिक महाराष्ट्र केसरी पाजुला युरोप चॅम्पियन आहे दोघींच्या भी नावावरती पथका आहे बोटो पुजेदार रेस्टलर रेस्टलर गिव इन द फर्स्ट पॉइंट दिस इज अ रिझल्ट स्टॉप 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 दिस इज द रिझल्ट फर्स्ट पॉइंट फर्स्ट पॉइंट विनर हा बोलाय बोला कोच साहेब बोला, को बोला? आणि कुस्तीला प्रारंभ झालेला पहिला गुण घेईल तो विजय होणार कुस्ती थांबा कुस्ती थांबवा भाऊ काय सांगताय इंग्लिश मध्ये सांगितलं गुणावरती कुस्ती लागलेली आहे गुण घ्या पण सोनाली म्हणले पुन्हा कुस्तीला प्रारंभ झालेला या डावाच नाव आहे मान मानाचा खस काढणे मान म्हणक ती ताकद होणे आणि तिथंच खेमे डावाची पकड घेणे आणि खरोखर महाराष्ट्राला या देशाला ज्यांना सुवर्ण काळ आणला आणि एक मोठा नमा कुस्ती महाकुंभ पर्व दुसरे देवाभाऊ केसरीचं आयोजन केला या महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री मुख्यमंत्री साहेबांचे विश्वास गिरीश भाऊ महाजन साहेबांनी खऱ्या अर्थाना या जनता जनार्दनाचा खरोखर तुम्हाला आशीर्वाद मिळणार आहे धन्यवाद भाऊ उद्या साहेब मी संध्या उद्या संध्याकाळी नाही परवा सकाळी गावाला पोचेन आमदार विनय कोरे सावकर्यांना जाऊन सांगणार तुम्हाला पुढच्या वर्षी निमंत्रण देणार नोंद घ्या नाव तिचं सोनाली म्हणले महाराष्ट्राची मान विजयी झालेली आहे नोंद घ्या अरे खरी अडथळे सोनाली म्हणले पहिला गुण घेऊन विजय झालेली आहे पत्रकार मित्र म्हणून याची नोंद घ्या भाऊ आत्या भाऊ पैलवान विजय चौधरी विश्व विजेता तिबल महाराष्ट्र केसरे महाराष्ट्राचे एक शान मान आणि त्याच्याबरोबर लढत देणारे रुक्सोबन जा रशिया राष्ट्रीय विजेता आहे महिला कुस्तीपटूला मानाची गदा देऊन सन्मान होतोय इंडिया वस उझबेकिस्तान रशिया विजेता रशियन चॅम्पियन रेस्टलर सुख जॉन कमी इन द ग्राउंड आणि त्यानंतर विजय चौधरीची कुस्ती झाल्यानंतर कुस्तीला